गार वातावरणामध्ये गरमागरम असा चहा, मग ती सकाळची वेळ असो किंवा दुपारची किंवा संध्याकाळची, त्याच्यासोबत अगदी कुरकुरीत आणि थोडीशी तिखट फ्लेवरमध्ये आज आपण कांदा आणि पालकपासून आज आपण पकोडे बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे रेसिपी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी मी इथं मिक्सरचे जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकूया 1 चमचे जिरे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तिळाचा पण वापर करू शकता. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची घेतली 4 ते 5, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. टोपण झाकूया आणि थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवूया. या ठिकाणी मी इथं अर्धी पेंडी पालक घेतलेलं आहे, जवळपास 14 ते 15 पानं पालकचे आहेत. निवडून त्याच्यानंतर ना स्वच्छ धुवून यामधलं पाणी नितळून घेतलेलं आहे. चॉपर घेतलेला आहे. थोडासा पालक घेऊया आणि याला एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे. होता होईल तेवढा आपल्याला पालक जो आहे तो बारीक चिरायचा आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे सर्व पालक जे आहे ते मी इथं चिरून घेतलं आहे आणि राहिलेलं पण पालक सेम याच प्रकारे आपण सर्व पालक चिरून घेतलेला आहे. याच्यामध्येच थोडासा मोठ्या आकाराचा मी एक कांदा एकदम पातळ असा चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये टाकते. तर कांदा टाकल्यानंतर ना 1 वाटी बेसन घेतलेले. ही जी वाटी आहे ती पाव किलो म्हणजे 240 ग्रॅमच्या प्रमाणात आहे. बेसन टाकल्यानंतर ना 4 चमचे तांदळाची पिठी टाकते. याच्याऐवजी एकदम बारीक जो रवा असतो तो 2 चमचे फक्त रव्याचा वापर केला तरीही चालेल तांदळाच्या पिठीऐवजी, किंवा नाही केला तरीही चालेल. बारीक केलेलं ही मिरची टाकलेली आहे. त्याच्यानंतर चवीपुरता मीठ, अर्धा चमचा सोड्याचा वापर करायचा आहे, याच्यापेक्षा जास्त करायचं नाही. आधी सर्व मिक्स करून घेऊया, जेणेकरून पालक आणि कांद्याला सर्व आपलं जे बेसन आहे ते लागलं जाईल. जास्त पण आपल्याला सोड्याचा वगैरे वापर करायचा नाही, जेणेकरून तेलकट होतं, त्याच्यामुळे अर्धा चमचाच फक्त सोड्याचा वापर केलेला आहे. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि ज्या प्रकारे आपण भजी तळण्यासाठी पीठ करतो त्याच्यापेक्षा थोडंसं मी इथं घट्ट पीठ बनवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर हे साईडला ठेवूया. या ठिकाणी मला बरोबर अर्धा ग्लास पाण्याचा वापर झालेला आहे. त्याच्यानंतर तळण्यासाठी मी इथं 1 वाटी तेल एकदम कडकडीत गरम केलं आहे. गॅस लो फ्लेमवरती केलेला आहे. पीठ थोडं टाकलं की लगेचच वरती येतोय, म्हणजे अशा प्रकारे हे तेल गरम करायचं आहे. तर यामधलं थोडं थोडं आपण बेसन घेणार आहोत. अशा प्रकारे गोल पकोडे करणार आहे, त्याच्यामुळे त्याला शक्यतो तर गोल आकार द्यायला द्यायचा प्रयत्न करा. तेलामध्ये सोडूया, जेवढे बसतील तेवढे सोडायचे आणि गॅस जो आहे तो स्टार्टिंगला मीडियम करायचा आहे आणि नंतरनं एक दोन फेरा झाला की नंतरनं आपल्याला लो फ्लेमवरती करून हे पकोडे तळून घ्यायचे. एखादा मिनिटभर खालच्या साईडने तळलं गेलं की त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण याला पलटून घेऊया, जेणेकरून दोन्ही साईडने छान असे तळले जातात. दोन्ही पण साईडने तळले गेलेले आहेत. नेहमीचे तेच तेच जर तुम्ही पकोडे किंवा भजी करून कंटाळा आला असेल तर ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागते. तर अशा प्रकारे सर्व पकोडे बघू शकता तळले गेलेले आहेत. अगदी हलका गोल्डन कलर आलेला आहे आणि पालकामुळे हिरवट कलर आलेला आहे. तर आता हे काढून घेऊया आणि राहिलेले पण पकोडे सेम याच प्रकारे आता तळून घेणार आहोत. तर हे काढण्यासाठी मी एक प्लेट घेतलं आहे, त्याच्यावर पेपर ठेवायचं आहे जेणेकरून सर्व तेल जे आहे ते निघून जाईल. तर अशा प्रकारे एकदम गरमागरम असा चहा आणि त्याच्याबरोबर थोडंसं तिखट फ्लेवरमध्ये आणि टेस्टी असे पालक कांदा पकोडे आपले तयार आहेत. यामधला एक तुम्हाला जे आहे ते तोडून दाखवते. बघू शकता आतपर्यंत असे कुरकुरीत आणि खुसखुशीत जाळीदार झालेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा तो कसा वाटला ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.